महाराष्ट्रामध्ये संपूर्ण देशभरातून लोक मुंबईत झालं, पुण्यात झालं, उपचार घेण्यासाठी येत आहेत. महाराष्ट्र एक प्रगत राष्ट्र आहे, चांगलं विचार करणारं राष्ट्र आहे आणि समाजाचा सर्वांगीण विकासाचा एक मुद्दा लक्षात ठेवून काम करणारं महाराष्ट्र राज्य आहे. या राज्यात किती जरी वेगवान सरकार, गतिमान सरकार अशा पद्धतीच्या वल्गना होत असल्या तरी प्रत्यक्षात तशी काही परिस्थिती नाही. मुख्यमंत्री सहाय्यता निधी मिळायलाच जवळपास 25-30 दिवस लागतात. तोपर्यंत पेशंटचा डिस्चार्ज झालेला असतो. डिस्चार्ज झाल्यानंतर तो निधी मिळत नाही. म्हणजेच काहीतरी एका हाताने द्यायचं आणि दुसऱ्या हाताने काढून घ्यायचा अशा पद्धतीचा हा प्रकार आहे. दुसरी गोष्ट, जोपर्यंत तुम्ही लाखो रुपयांचं डिपॉझिट हॉस्पिटलमध्ये भरत नाही तोपर्यंत पेशंटवरती ट्रीटमेंट सुरू होत नाही. जोपर्यंत त्या माणसाचं पूर्ण बिल भरलं जात नाही तोपर्यंत त्याला अडवून ठेवलं जातं, त्याचा डिस्चार्ज रोखला जातो, पेशंटला डांबून ठेवलं जातं, ओलीस ठेवलं जातं पैशासाठी. जोपर्यंत पैसे भरत नाही तोपर्यंत ट्रीटमेंट सुरू होत नाही आणि जोपर्यंत पैसे भरत नाही तोपर्यंत जिवंत काय डेड बॉडीसुद्धा मिळत नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे. पैसे नाहीत तर या हॉस्पिटलमध्ये कशाला आला, तुमची लायकी नाही तर तुम्ही हॉस्पिटलमध्ये येता कशाला, असे म्हणून गरीब माणसाच्या, सर्वसामान्य माणसाच्या भावना दुखवतात, राजरोस अपमान करतात आणि म्हणून कायद्यानेच मोफत उपचार मिळाले पाहिजेत. माननीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत की चॅरिटेबल हॉस्पिटलमध्ये सर्व बिल फ्री झालं पाहिजे, मोफत उपचार मिळाले पाहिजे. मात्र उच्च न्यायालयाचे आदेश म्हणा किंवा IPF योजना म्हणा, हॉस्पिटल चालकांकडून धाब्यावर बसवली जाते. त्यामुळे कायदा हा झालाच पाहिजे. निवडणुकीला 15 दिवस उरलेले आहेत, त्यामुळे या देखील गोष्टीचा विचार करण्यात यावा, कारण जवळपास महाराष्ट्रातली 20% जनता आजारी आहे. त्या 20% जनतेची मतं तुम्हाला पडायची असतील, पाहिजे असतील तर तुम्ही अशा पद्धतीचा कायदा केला पाहिजे. जर असा कायदा केला नाही तर संभाव्य उमेदवारांच्या प्रचाराच्या कचेरीसमोर आचारसंहिता लागली तरी आम्ही आंदोलन करू आणि त्यांना अशा पद्धतीचा जाब विचारू. टक्के प्रत्येक माणसाला मोफत उपचार मिळालेच पाहिजेत, यासाठी आम्ही गेली 12-14 वर्ष सातत्यपूर्ण अव्याहतपणे काम करत आहोत. दुसरी गोष्ट, बिलावरती नियंत्रण असलं पाहिजे. हा विभाग आहे औषध द्रव्य आणि वैद्यकीय शिक्षण मंत्रालयाच्या अखत्यारीतला. कुणी किती बिल आकारायचं याच्याबद्दलचे संपूर्ण निर्देश हे वैद्यकीय शिक्षण औषध द्रव्य विभागाकडून दिले जातात. संबंधित मंत्रालय एका मंत्र्याकडे आहे ज्यांचं नाव हसन मुश्रीफ आहे. सार्वजनिक आरोग्य खातं हे तानाजी सावंतांकडे आणि धर्मदाय रुग्णालयांचं खातं जे आहे विधी आणि न्याय हे देवेंद्र फडणवीसांकडे. म्हणजे एखादी तक्रार घेऊन आपण तानाजी सावंत आरोग्यमंत्री म्हणून गेलो तर ते म्हणतात ते हसन मुश्रीफांकडे येतात, हसन मुश्रीफ म्हणतात ते देवेंद्रजींकडे येतात, देवेंद्रजी म्हणतात की नाही ते आणखी कोणाकडे तरी येतं. म्हणजे सरकारमध्ये एकमेकांमध्ये त्यांच्यामध्ये समन्वय नाही.
एकमेकांमध्ये कुठल्याही प्रकारची समजदारी नाही. याने त्याच्याकडं बोट दाखवायचं, त्याने त्याच्याकडं बोट दाखवायचं, यामुळे रुग्णांच्या तक्रारीला वाली उरला नाही. ही तिन्ही मंत्रालय कुठल्या तरी एका सुज्ञ आणि शहाण्या माणसाकडे भविष्यात दिली जावीत. एकाकडंच सगळ्या खात्यांचा जर कारभार आला तर तो गुंता सोडवणं त्यांना सोपं जाईल. अशा पद्धतीची देखील आमची अनेक वर्षापासूनची मागणी आहे.
आणि जर रुग्ण जर काही हे झालं आणि जर रुग्ण जर वारला तर त्याच्यानंतर सुद्धा परिवारजनांना सांगितलं जातं की तुम्ही बिल पूर्ण करा, पूर्ण पेड करा.
जिवंत किंवा मृत व्यक्तीला हॉस्पिटलच काय जगात कुठेच डांबून ठेवता येत नाही. त्याची अडवणूक करणं हा फौजदारी कायद्याने गुन्हाच आहे. त्याला कारागृह मिळेल, त्याला जेलच होईल, त्याच्यावरती गुन्हेच दाखल होतील. त्यामुळे कुणालाच, तो पेशंट असो किंवा कोणी असो, आणि तो जिवंत असो किंवा मृत असो, त्याला डांबून ठेवणं कायद्याने गुन्हा आहे. त्याच्यावर आम्ही आवाज उठवतो, यापुढे उठवू.
आपल्या प्रेक्षकांना काय संदेश द्याल चॅनलच्या माध्यमातून?
चॅनलच्या माध्यमातून संदेश देईल की रुग्णांना मोफत उपचारांचा हक्क भारतीय घटनेनेच दिलेला आहे. त्याची अंमलबजावणी करण्यासाठी कायद्याची गरज आहे. तुम्ही स्वतः ज्यावेळी आवाज बुलंद करता त्यावेळी सर्वसामान्य रुग्णाला मोफत उपचार मिळतात, हा आमचा अनुभव आहे. तुम्ही संघर्ष करायला आणि हक्क मागायला प्रत्येकाने शिकलं पाहिजे आणि स्वतःहून समजदारीने स्वतःचे हक्क आणि आरोग्याच्या मोफत उपचारांचे नियम प्रत्येकाने समजून घेतले पाहिजेत. जर अडचण आली तर रुग्ण हक्क परिषद तुमच्या मदतीला आहेच, पण सर्वात प्रथम तुम्ही स्वतः शहाणं झालं पाहिजे, लोकांनी अधिक शहाणं झालं पाहिजे, हाच मी सल्ला देईल.
तुमच्या संघटनेशी कसं जुडायचं ज्यांना गरज आहे?
सर्वसामान्य कोणी माणूस आमचा सभासद होऊ शकतो. आमच्या संघटनेत जो येईल त्याचं आम्ही स्वागत करू.